अजून एक गोल्डन रूल तुम्हाला सांगतो, जेव्हा फर्स्ट गिअर टाकतो आपण तेव्हा आपल्याला कायम जो क्लचवरचा पाय आहे तो हळूहळू उचलायचा आहे, असा हळूहळू हळूहळू, आणि क्लच जो रिलीज करतो तो आपण हळूहळू सोडायचा आहे, रिलीज हळूहळू करायचा आहे. सेकंड गिअर ऑनवर्ड्स आपल्याला क्लच जो आहे तो अक्षरशः असा लगेच ताबडतोब आपण पाय काढला, क्लच रिलीज जो आपण करतो तो ताबडतोब रिलीज करायचा आहे. प्रत्येक गिअर जो आहे तो न्यूट्रलच्या थ्रू जातो असा, बरोबर. मग पहिल्या गिअर जो आहे तो तुम्हाला असा न घेता असा येऊन ऑटोमॅटिकली न्यूट्रलला येणार आहे. कोणी माणूस काही, तर तुम्हाला जेव्हा गाडी कंट्रोल करायची त्यावेळेला आपसूक तुमचा पाय ॲक्सिलरेटरवरून उठणार, ब्रेकवरती जाणार, क्लच प्रेस करून तुम्ही डायरेक्ट इकडे सेकंड गिअर घेऊ शकता. आणि एवढ्यावरच थांबायचं नाही, तुमचा स्पीड कंट्रोल सेकंड गिअरमध्ये कधी येणार आहे ॲक्च्युली, जेव्हा तुम्ही पटकन पाय काढाल त्यावेळेला तुमचा जो गिअर आहे तो ॲक्च्युली गाडी जी आहे तुमची ती सेकंड गिअरमध्ये येईल. सेकंड गिअर तेव्हा अप्लाय होणार आहे जेव्हा तुम्ही पाय काढाल. नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की गिअर स्टिक जी आहे ती कशी ऑपरेट करायची. मारुती सुझुकीच्या गाड्या किंवा हुंडाईच्या गाड्या किंवा कुठल्याही मेकच्या गाड्या ज्या असतात त्यांचा जो मॅन्युअल गाडी जी असते, मॅन्युअल गिअर सिस्टीम जी असते, मॅन्युअल ट्रान्समिशनची जी गाडी असते त्याच्यामध्ये साधारणतः अशीच गिअर सिस्टीम असते. म्हणजे गिअर चेंज करायची जी पद्धत आहे, फरक जर का असलाच कुठे तर तो फक्त इकडे रिव्हर्स गिअरमध्ये असतो. म्हणजे काही काही गाड्यांचा रिव्हर्स गिअर आहे तो फर्स्ट गिअरच्या सारखाच ह्याच बाजूला असतो, फक्त तो आपल्याला ती एक लिव्हर असते गिअर स्टिक ही जी आहे त्याची इथे, तो उचलून असा तो रिव्हर्स गिअर टाकावा लागतो. तर आत्ता आपण सध्या बघणार आहोत ज्या मॅक्झिमम गाड्यांमध्ये जी गिअर सिस्टीम असते अशी की मधोमध न्यूट्रल असतो, इकडे first second third fourth fifth आणि मग रिव्हर्स. हे जे गिअर्स आपले असतात नॉर्मल ते कसे चेंज करायचे आहेत आणि क्लचचं ऑपरेटिंग कसं असायला पाहिजे, कुठल्या गिअरमधून कुठल्या गिअरमध्ये जाताना काय काळजी घेतली पाहिजे, आपण जाऊ शकतो का, ह्या सगळ्या गोष्टी आपण आज पटकन डिस्कस करणार आहोत. तर कोणत्या गिअरला किती स्पीड असायला पाहिजे हे पण आपण ह्याच्यामध्ये पटकन एकदा बघणार आहोत. तुम्ही हा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. याच्यामध्ये मी तुम्हाला क्लिअर कट डायग्रॅम पण दिलेला आहे. सुरुवातीला आपल्याला गाडी चालवताना कन्फ्युजन असतं की गिअर्स कुठले कुठे आहेत, तर तुम्ही घरच्या घरी पण एकदा हे जस्ट एक चेक करून बघून तुम्हाला प्रॅक्टिस तुम्ही करू शकता याची. ठीक आहे. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, आपल्याला जेव्हा गिअर्स चेंज करायचे असतात तेव्हा हा जो क्लच आहे तो पूर्ण दाबायचा असतो आणि जोपर्यंत आपण क्लच रिलीज करत नाही तोपर्यंत गिअर हा कधीही अप्लाय होत नाही, हे कायम लक्षात ठेवा. म्हणजे आता मी क्लच प्रेस करून ठेवलेला आहे, ही गाडी न्यूट्रल पोझिशनमध्ये आहे, तुम्ही जसं की बघितलं हा मध्ये जो आहे तो न्यूट्रल आहे.
गिअरची जी लिव्हर आहे ती फ्री आहे म्हणजे न्यूट्रल आहे. मी क्लच आता पूर्ण प्रेस केलेला आहे समजा, आणि मी भले मी फर्स्ट गिअर टाकला, सेकंड गिअर टाकला, कुठलाही गिअर असू दे, पण मी जोपर्यंत क्लच रिलीज करत नाही तोपर्यंत माझा तो गिअर जो आहे, जो मी टाकलेला आहे, तो ॲप्लाय झालेला नाही. त्याच्यामुळे हे कायम लक्षात ठेवायचं की गिअर तेव्हाच अप्लाय होतो जेव्हा तुम्ही क्लच रिलीज करता. सो आता गाडी न्यूट्रलला आहे, तर पहिला गिअर टाकताना काय करायचं आहे आपल्याला, कायम क्लच हा पूर्ण प्रेस करायचा आहे. कुठल्याही गिअर टाकताना क्लच पूर्ण प्रेस करायचा आहे, हे एक लक्षात ठेवा. आपला उजवा जो पाय आहे तो आपला ॲक्सिलरेटर किंवा ब्रेकवर असतो, हेही तुम्हाला मी आधी पहिल्या भागामध्ये सांगितलेलं आहे. सो क्लच पूर्ण प्रेस केला, गिअर स्टिक जी आहे ती पकडण्याची पद्धत तुम्ही अशीच ठेवा, ही मूठ अशी वगैरे नका धरू. या सवयी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. वरतूनच धरा, हे इझी पडतं. गिअरचं मेकॅनिझम असंच आहे, तुम्हाला असं वरनंच पकडणं इझी पडेल, असं पकडणं इझी नाही पडणार. म्हणून वरनं पकडा, गिअर स्टिकचं लाईफ पण वाढेल. वरनं पकडा, क्लच पूर्ण प्रेस केलेला आहे, डाव्या बाजूला या आणि वरती शिफ्ट करा, जसं की इकडे मी दाखवलेलं आहे, बरोबर. न्यूट्रलला आहे, इकडे आलो, वरती गेलो. आता हा गिअर आपल्याला बऱ्याच वेळा नाही, नेहमीच गाडी चालू करताना आपण पहिल्या गिअरमध्ये चालू करतो. 0 ते 15 स्पीड असेल आपला जेव्हा, तेव्हा पहिल्या गिअरमध्ये आपण गाडी चालवतो. पहिल्या गिअरचा उपयोग अजून केव्हा होतो, जेव्हा बंपर टू बंपर ट्रॅफिक असतं, त्यावेळेला आपण पहिल्या गिअरमध्ये गाडी ठेवतो. आता मी गाडी परत न्यूट्रलला आणतो, गाडी चालू आहे माझी, म्हणून मी गाडी बंद करतो पहिले तर. ठीक आहे, आता मी गाडी बंद केली. गाडी बंद असताना सुद्धा गिअर्स टाकू शकतो का? हो, गिअर्स आपण चेंज करू शकतो. म्हणजे तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल तर बंद गाडीमध्ये सुद्धा प्रॅक्टिस करू शकता. सो पहिला गिअर मी तुम्हाला सांगितलं, क्लच पूर्ण दाबायचा, न्यूट्रलला असेल गाडी लेफ्टला घ्यायची गिअर स्टिक आणि मग फर्स्ट गिअर टाकला पहिल्या. आणि अजून एक गोल्डन रूल तुम्हाला सांगतो, जेव्हा फर्स्ट गिअर टाकतो आपण तेव्हा आपल्याला कायम जो क्लचवरचा पाय आहे तो हळूहळू उचलायचा आहे, असा हळूहळू हळूहळू, आणि क्लच जो रिलीज करतो तो आपण हळूहळू सोडायचा आहे, रिलीज हळूहळू करायचा आहे. सेकंड गिअर ऑनवर्ड्स आपल्याला क्लच जो आहे तो अक्षरशः असा लगेच ताबडतोब आपण पाय काढला, क्लच रिलीज जो आपण करतो तो ताबडतोब रिलीज करायचा आहे. याचं कारण असं आहे की गाडी मोशनमध्ये असते, त्यावेळेला क्लच जो आहे तो आपल्याला लगेच रिलीज करून चालतो, गिअर लगेच अप्लाय होतो. जर का तुम्ही पहिल्या गिअरमध्ये आहात, पहिल्या गिअर टाकला आणि समजा तुम्ही क्लच पटकन असा सोडलात तर गाडी बंद पडेल. त्या कारणास्तव तुम्हाला क्लच लगेच सोडायचा नाही आहे, पटकन नाही सोडायचा आहे. पहिल्या गिअरमध्ये क्लच तुम्हाला हळूहळू सोडायचा आहे असा, आणि नंतर मग सेकंड गिअर ऑनवर्ड्स तुम्हाला क्लच हा आहे हा तुम्ही प्रेस केलेला असेल तर लगेच सोडायचा आहे असा. ठीक आहे, आता आपली गाडी पहिल्या गिअरमध्ये जेव्हा असते तेव्हा दुसरा गिअर जेव्हा आपण टाकतो त्यावेळेला तुम्ही बघा पोझिशन कशी आहे. प्रत्येक जो गिअर आहे, हे मेकॅनिझम कसं आहे, प्रत्येक गिअर जो आहे तो न्यूट्रलच्या थ्रू जातो.
असा, बरोबर. मग पहिल्या गिअर जो आहे तो तुम्हाला असा न घेता असा येऊन ॲटोमॅटिकली न्यूट्रलला येणार आहे आणि न्यूट्रलवरून परत लेफ्टला येऊन सेकंडला येणार आहे. आता तुम्ही बघितलं की गिअर स्टिक आहे, मी मागे घेतली तर ॲटोमॅटिकली तो असा मागे येऊन मध्ये येईल. ठीक आहे, आता बघा तुम्ही, हे बघा आली ना मध्ये, अशी अशी मध्ये आली गिअर स्टिक, ही ॲटोमॅटिकली येते, तुम्हाला जाणून बुजून आणावी लागत नाही. आणि तेवढ्याच वेळात तुम्हाला मग परत लेफ्टला घेऊन मागे ओढायचं आहे. म्हणजे आता फर्स्ट गिअर आहे तर मी असा करणार, सेकंड गिअर असा टाकणार. आणि हे जेव्हा गाडी मोशनमध्ये असते तेव्हा आपल्याला जमून जातं, आपल्याला काय एवढा वेळ लागत नाही, शिवाय आपल्याला प्रॅक्टिसही होते. त्यामुळे फर्स्ट गिअरवरून न्यूट्रलवरून सेकंड गिअर असा आपला आलेला आहे. ठीक आहे, आता सेकंड गिअरवरून जेव्हा थर्ड गिअर टाकतो तेव्हा पुन्हा तसंच, जेव्हा आपण पुढे ढकलतो तेव्हा ॲटोमॅटिकली ते पुढे येतं. आता बघा सेकंड गिअर आहे समजा, तर मी पुढे ढकलल्यानंतर बरोबर मध्ये येणार आहे. गिअर स्टिक बघा तुम्ही, मी सेकंड गिअर आहे तर पुढे ढकलल्यानंतर बरोबर आली, तो मध्ये येऊन ह्या पोझिशनला कधीच राहणार नाही आहे. गाडीची जी मेकॅनिझम आहे गिअर स्टिकचं ते असंच आहे की तो तुम्ही गिअर जेव्हा पहिला गिअर शिफ्ट करता किंवा कुठलाही गिअर शिफ्ट करता, जो आत्ता चालू असलेला गिअर शिफ्ट करता तेव्हा ॲटोमॅटिकली तो न्यूट्रलला येतो, तुम्हाला वेगळं काही करावं लागत नाही. सो फर्स्ट गिअर आहे, सो इकडनं तुम्ही सेकंडला आलात, सेकंडवरनं थर्डला आलात, असं तुमचं मेकॅनिझम आहे. तर आता बघा सेकंड गिअर हा आहे इथे, सेकंड गिअरवरनं थर्ड गिअर असा. सो आता बघा पुन्हा एकदा सेकंड गिअर आहे, मी क्लच पूर्ण दाबलेला आहे आणि थर्ड गिअर टाकताना मला असं करायचं आहे आणि मग क्लच मला पूर्ण सोडून द्यायचं आहे. क्लच हा दुसऱ्या गिअरच्या पुढे कायम लगेचच सोडायचा आहे. ठीक आहे, आता तुम्ही थर्ड गिअरवरनं तुम्हाला समजा पहिल्या गिअरमध्ये यायचं असेल आणि ते तुम्हाला अचानक यायचं असेल, तुम्ही साधारणपणे सिटीच्या रोडला चांगला रस्ता आहे, 30 ते 45 स्पीड आहे, दुसरा जो गिअर आहे तो 15 ते 30 स्पीड आपला जेव्हा असतो तेव्हा आहे आणि तुम्हाला स्पीड ब्रेकर वगैरे आला तर तुम्ही सेकंड गिअरमध्ये गाडी चालवता, तुम्हाला थोडा मोकळा रस्ता मिळाला सिटीमध्ये तर तुम्ही थोडासा स्पीड वाढवता, मग तुमचं 30 ते 45 स्पीड होतो, मग तुम्ही थर्ड गिअर टाकता. सो आता तुमची गाडी समजा थर्ड गिअरमध्ये आहे आणि आता तुम्हाला समजा अजून चांगला मोकळा रस्ता मिळाला, तुम्हाला गिअर upshift करायचा आहे तर थर्ड गिअरमधून सरळमध्ये मागे यायचं, तर तो होतो फोर्थ गिअर, तुम्ही बघू शकता. ठीक आहे, हा थर्ड गिअर आहे, neutral fourth gear, third gear आहे, न्यूट्रल फोर्थ गिअर असं. आता ह्याच्यामध्ये काय आहे ना, जेवढा गिअर छोटा तेवढी इंजिनची ताकद जास्त वापरली जाते आणि जेव्हा इंजिनची ताकद जास्त वापरली जाते तेव्हा आपल्याला मायलेज कमी मिळतं, कारण पेट्रोल कन्झम्पशन जास्त होतं. तसंच जेवढा इंजिन आपल्याला म्हणजे जेवढा गिअर आपला मोठा आहे, पाचवा गिअर आहे उदाहरणार्थ, तेवढा आपला स्पीड पण हाय असतो. तुम्ही बघू शकता इकडे 60च्या वर स्पीड असेल तेव्हा आपण पाचवा गिअर अप्लाय करतो.
तर स्पीड आपला जास्त असतो आणि आपल्याला इंजिनची ताकद कमी वापरली जाते, परिणामी आपलं इंधन पण कमी वापरलं जातं, फ्युएल कमी वापरलं जातं. याचाच अर्थ असा आहे की आपल्याला मायलेज जास्त मिळतं. आणि म्हणूनच समजा तुम्ही सिटीमध्ये वगैरे असाल तर थर्ड किंवा फोर्थ गिअरमध्ये चालवणं अपेक्षित आहे. सेकंड आणि फर्स्ट गिअरवरती तुम्हाला गाडी चालवायची नाही आहे, तुम्हाला कायम ट्रॅफिकमध्ये चालवणं अपेक्षित आहे. ह्याच्याने तुम्हाला तुमचं ॲव्हरेज जे आहे, मायलेज जे आहे ते सुधारेल. सो आता बघा, पुन्हा एकदा न्यूट्रलला गाडी आहे, क्लच पूर्ण दाबला आहे, फर्स्ट गिअर. आता मी फर्स्टवरती आहे, तर फर्स्टवरनं सेकंड येण्यासाठी असं आलो. तुम्हाला बरेच लोकं काय करतात ना, फर्स्ट गिअर असताना इकडनं असं डायरेक्ट असं जोर लावून असं ह्या बाजूला प्रेस करून ठेवतात. म्हणजे ही जी गिअर स्टिक आहे ना, ही गिअर स्टिक आहे ही आपली फर्स्ट गिअरमध्ये असताना मध्ये येणं अपेक्षित आहे ना, ही अशी मध्ये न आणता असं तिरपच धरलेलं आहे. बघितलं तुम्ही, हे असं येऊच देत नाहीत, असंच धरलेलं असतं आणि असं ओढतात. ह्याच्याने गिअर पडतो तुमचा, काय पडत नाही असं नाही, दुसरा गिअर पडेल, चौथा, जो हवा तो गिअर पडेल अशा पद्धतीने. पण ह्या केसमध्ये होतं काय ना, तुमची गिअर स्टिक, गिअर लिव्हर जी आहे ना ती लवकर खराब होईल. अननेसेसरी प्रेशर तुम्ही क्रिएट करता. खालती स्प्रिंग्ज असतात, त्याचं तुम्हाला गरजच नाही आहे असं वाकडं तिकडं करण्याची. जे मेकॅनिझम आहे ते फॉलो करा सरळ, काही नाही फरक पडत. विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंड्स तुमचे गिअर्स चेंज होतात आणि ते होणं अपेक्षितही आहे. बरं, अजून एक पद्धत दुसरी महत्त्वाची गोष्ट सांगण्याची म्हणजे तुमचा जो हा डावा हात आहे ना तो तुम्ही स्टिअरिंग व्हीलवरती ठेवू नका. तुम्ही सुरुवातीला शिकत असाल आणि तेव्हा ठेवलात तर ठीक आहे, पण एकदा का तुम्हाला प्रॅक्टिस झाली की तुम्ही उजव्या हातानेच हे स्टिअरिंग व्हील कंट्रोल करायचं आहे. डावा हात तुमचा कायम गिअर स्टिकवर असू द्या, म्हणजे तुमचा रिॲक्शन टाईम आहे तो फास्ट होईल. ठीक आहे, तर आता आपण बघितलं फर्स्ट गिअर, फर्स्टवरनं सेकंड, सेकंडवरनं थर्ड, थर्डवरनं फोर्थ आणि फोर्थवरनं फिफ्थ जेव्हा आपण येतो, फोर्थवरनं फिफ्थ येतो तेव्हा परत मध्ये आलं, उजव्या हाताला आलं, परत पाचवा गिअर टाकला. तर अशा पद्धतीने आपल्याला गिअर्स चेंज करायचे आहेत. हे लक्षात ठेवा, तुम्ही हा चार्ट लक्षात ठेवा, तुम्हाला याचा उपयोग होईल. फोटो काढून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या, कुठला गिअर कधी आहे याची प्रॅक्टिस करा. गिअरचं मेकॅनिझम कसं असतं ते आपल्या या गिअर स्टिकच्या वरती आपल्याला चित्र दिलेलं असतं, तुम्ही बघू शकता, प्रत्येक गाडीवरतीच असतं ते. तुम्ही गाडी बंद करून जसं मी आत्ता केलं आहे तसं तुम्ही प्रॅक्टिस करू शकता. न बघता करा गिअर. सुरुवातीला तुम्हाला थोडं खाली बघायला लागत असेल, काही काही वेळेला गिअर्स पडणार नाहीत. बऱ्याच वेळेला आता रिव्हर्स गिअर जो आहे आपला, तुम्ही इकडे बघू शकता, रिव्हर्स गिअर जो आहे तो न्यूट्रलवरनं उजव्या हाताला घेऊन खालती आहे. ठीक आहे, तर आता मी क्लच पूर्ण दाबलेला आहे, रिव्हर्स घेतला, म्हणजे राईटला घेतला, रिव्हर्स घेतला. आता मारुतीच्या गाड्यांमध्ये काही काही वेळेला हा गिअर पडत नाही, रिव्हर्स गिअर जो आहे तो.
तर त्यावेळेला काय करायचं असतं आपल्याला, काही पॅनिक नाही व्हायचं. क्लच दाबायचा, दाबलेलाच असतो तो पडत नाही म्हटल्यानंतर परत क्लचवरून पाय काढायचा, पुन्हा एकदा क्लच दाबायचा. गिअरवरती जोर देऊ नका, गिअर स्टिकवरती जोर देऊ नका. क्लच प्रेस करून थोडंसं तुमचं फ्री होतं, क्लच प्रेस रिलीज करा. जर का अडकलाच इन केस तर मारुतीच्या गाड्यांमध्ये अडकतो, त्याच्यामुळे तुम्ही काय करा, क्लच सोडायचा, परत दाबायचा आणि मग गिअर टाकायचा. गिअर 110% तुमचा पडणार, अप्लाय होणार. आणि जसं की मी म्हटलं, जोपर्यंत तुम्ही क्लच प्रेस केलेला आहे कुठल्याही गिअरमध्ये गाडी असू दे, ती ॲक्च्युअलमध्ये न्यूट्रल स्टेटमध्येच असते. त्याच्यामुळे तुम्हाला अर्जंट ब्रेकिंग करायचं किंवा अर्जंटली गाडी कंट्रोल करायची. हायवेवरती तुम्ही आहात, पाचव्या गिअरला गाडी चालवत आहे, तुम्हाला पटकनमध्ये काही कुत्रं बित्रं आलं, आता तुम्ही अशी गाडी चालवत आहे, फक्त ॲक्सिलरेटरवरती पाय आहे आणि पाचव्या गिअरमध्ये गाडी आहे, मध्ये कुठला ऑब्जेक्ट आला, गाय आली म्हणा किंवा वासरू, कोणी माणूस काही, तर तुम्हाला जेव्हा गाडी कंट्रोल करायची आहे त्यावेळेला आपसूक तुमचा पाय ॲक्सिलरेटरवरून उठणार, ब्रेकवरती जाणार, क्लच प्रेस करून तुम्ही डायरेक्ट इकडे सेकंड गिअर घेऊ शकता. आणि एवढ्यावरच थांबायचं नाही, तुमचा स्पीड कंट्रोल सेकंड गिअरमध्ये कधी येणार आहे, ॲक्च्युली जेव्हा तुम्ही पटकन पाय काढाल त्यावेळेला तुमचा जो गिअर आहे तो ॲक्च्युली गाडी जी आहे तुमची ती सेकंड गिअरमध्ये येईल. सेकंड गिअर तेव्हा अप्लाय होणार आहे जेव्हा तुम्ही पाय काढाल. सो पुन्हा एकदा गाडी न्यूट्रल असते, फर्स्ट गिअरमधून आपल्याला हळूहळू पाय उचलायचा आहे, सेकंड गिअर ऑनवर्ड्स आपल्याला पटकन पाय उचलायचा आहे, सेकंड गिअर असा टाकायचा आहे, थर्ड गिअर इकडनं, फोर्थ सरळ खाली, फिफ्थ इकडनं असा आणि रिव्हर्सला इकडनं असं. जसं की मी म्हटलं, एका हाताने आपल्याला गाडीचं स्टिअरिंग व्हील कंट्रोल करायचं आहे, एक हात गिअरवरती ठेवा, जास्त असं पकडून ठेवू नका, रेस्ट करा, कधी तुम्हाला गाडीचा गिअर जो आहे तो बदलता येईल असा. आणि वरूनच तुम्ही गिअर्स असे गिअर स्टिक ती अशी पकडा आणि अशीच कंट्रोल करा. तुम्हाला याच्यामध्ये काही शंका असतील तर नक्की विचारा, मला उत्तरं द्यायला आवडतील. Thanks for watching the video. Video आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि नक्की जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.